माझं मंत्रिपद ते राहणारच आहे, मला राज्यसभा मिळणारच आहे. मला डावललं गेलेलं आहे आणि दलित मतात देण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. म्हणजे माझी इच्छा आहे की बाय रिपब्लिकन पक्ष एकत्रित आला पाहिजे, पण मी ज्यांच्यासोबत अलायन्स केलेले आहे त्यांना सत्ता मिळालेली आहे. काँग्रेससोबत असताना काँग्रेसला सत्ता मिळालेली आहे.
महायुतीने जागा वाटपात एकही जागा सोडली नसली तरी आरपीआयने महायुतीला पाठिंबा जाहीर केला. इतकंच नाही तर आरपीआयचे अध्यक्ष आणि केंद्रीय राज्यमंत्री Ramdas Athawale स्वतः या प्रचारामध्ये सक्रिय सहभाग घेताना दिसत आहेत. काय नेमकं कारण आहे? कारण एका बाजूला त्यांची राज्यसभेची मुदत संपतीये, त्याबद्दल पण चर्चा होतीये की मंत्रिपदासाठी म्हणून ही तडजोड केली गेली आहे का, असेही प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि आपण थेट त्यांच्याशीच या विषयाबद्दल बोलणार आहोत. सर, स्वागत आहे BBC news मराठीमध्ये. तर जसं चर्चा आहे गेल्या काही दिवसांपासून की महायुतीने एकही जागा सोडलेली नाही आणि दरवेळेला असं दिसतं की डावललं जातं आरपीआयला, तरीही तुम्ही पाठिंबा दिलेला आहे, तर काय नेमकं कारण आहे?
एक तर असं आहे की रिपब्लिकन पक्ष हा गेल्या 2012 पासून महायुतीसोबत आहे आणि रिपब्लिकन पक्षाच्या अगोदर शिवसेना भाजप एकत्र होते, तो त्याला युती म्हणायचे. पण 2012च्या BMC निवडणुकीमध्ये RPIने शिवसेना भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. तो जो प्रश्न विचारलेला आहे तो माझ्या मंत्रिपदाचा विषय अजिबात नाही आहे. माझं मंत्रिपद ते राहणारच आहे, मला राज्यसभा मिळणारच आहे. आणि
राज्यसभा मिळावी, मुदत संपल्यावर पण मंत्रिपद कायम राहावं, या तडजोडीसाठी किंवा ही तडजोड केली आणि म्हणून मग इथं जागा मिळाल्या नाहीत तरी तुम्ही महायुतीसोबत आहे, असा एक त्याचा अर्थ सरळ सरळ लावला जातो.
नाही, असं काय अर्थ काढण्याची आवश्यकता नाही आहे. आता अजितदादा पवार हे डेप्युटी CM आहे, ते उद्या डेप्युटी CM राहणारच आहे, ते सगळ्या ठिकाणी विरोधामध्ये लढत आहेत. त्यामुळं असा काही विषय तर नाही की बाबा ते माझ्या मंत्रिपदासाठी मी तडजोड केलेली आहे. पण माझ्या पक्षाला जागा मिळायला पाहिजे होत्या, माझ्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना संधी मिळायला पाहिजे होती. पण भाजप शिवसेनेच्या अनेक दिवसांच्या चर्चेमधून काही तो आमच्यासाठी निर्णय झाला नाही. BJPचं म्हणणं असं आहे की आम्हाला शिवसेनेला जागा जास्त द्याव्या लागल्या आणि पण आमचं म्हणणं असं होतं की सुरुवातीपासून आम्हाला चर्चेमध्ये एक दोन बैठकांमध्ये बोलायला हवं होतं. आम्हाला कोणत्या जागा हव्या आहेत त्या संबंधामध्ये चर्चा होणं अत्यंत आवश्यक होतं. शेवटच्या दिवशी आम्हाला बोलवलं आणि आम्हाला सांगण्यात आलं की तुम्हाला 6 जागा सोडण्यात आलेल्या आहे, पण त्या 6 जागा होत्या त्या सगळे उमेदवार त्यांचेच होते. त्यामुळे ही तडजोड मांडण्याची भूमिका माझी नव्हती, कारण माझ्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळत नाही आणि तुमचे कार्यकर्ते सिम्बॉल तुमचं. पण BJPला मी निरोप ते दिला होता की बाबा आमच्या पक्षाला सिम्बॉल नसल्यामुळं आम्ही BJPच्या सिम्बॉलवर लढण्यासाठी तयार आहोत.
माझा प्रश्न हा आहे की तुम्ही सुरुवातीला 17 जागांची मागणी केली, ती सुद्धा तुम्हाला देण्यात आली नाही. त्यानंतर अशी माहिती आली की भाजप आणि शिवसेना शिंदे गटाने आपल्या जागांमधून तुम्हाला काही जागा दिल्या जातील, प्रत्येकी 6 किंवा 7, अशी सुद्धा बातमी आली आणि त्यांचे उमेदवार माघार घेतील, पण तसं पण माघार घेण्यात आली नाही. त्यामुळे एकदा नाही तर दोनदा डावललं गेलं पक्षाला.
बरोबर आहे, आपण म्हणताय त्याप्रमाणे आम्हाला डावललं गेलेलं आहे.
कठोर भूमिका का घेतली नाही असा पण कार्यकर्त्यांना प्रश्न पडू शकतो.
घेतलीच ना कठोर भूमिका आम्ही घेतली, कार्यकर्त्यांना मी बोलून माझा निर्णय असतो. 39 लोकांना आम्ही एबी फॉर्म दिले आणि 39 लोकांनी फॉर्म भरले, पण ते फॉर्म भरल्याबरोबर देवेंद्र फडणवीस यांच्याकडून प्रवीण दरेकर आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्यांचा मेसेज आहे की तुमच्या लोकांनी जरी फॉर्म भरलेले असले किंवा भरणार असले तरी ज्या एक 8-10 जागा जी आहे त्या 8-10 जागा तरी आपण आपल्याला देण्याचा प्रयत्न करू. मग मुख्यमंत्र्यांच्या सोबत चर्चा अशी झाली की रिपब्लिकन पक्षाला एक MLC द्या, MLC द्या, तर ते बोलले ताबडतोब आम्ही MLC देतो.
तुम्हाला तर MLCचं एक आश्वासन मिळालं.
हा एक MLCचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. 1-2 जागा ऑप्शनमध्ये घेऊ असं सांगण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेच्या ज्या समित्या आहेत त्या समित्यावरती आपण प्रत्येकाचा एक एक मेंबर घेऊ असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर 1-2 महामंडळाची अध्यक्षपद देऊ असे सांगण्यात आलेलं आहे.
पण साहेब, तुम्हाला असं वाटत नाही का की मूळ निवडणूक, राजकीय पक्ष आणि पक्षाचे कार्यकर्ते, उमेदवार, पक्षाचं अस्तित्व निवडणूक लढवण्यासाठी जर ते सक्रिय होऊ शकत नसतील, लढूच शकत नसतील, त्यांना तशी संधीच मिळत नसेल, तर मग पक्षाचं अस्तित्व राहतं असं वाटतं का तुम्हाला?
नाही, पक्षाचं अस्तित्व आहे. म्हणजे निवडणुकीमध्ये निवडणूक लढली पाहिजे, त्या त्या शक्तीप्रमाणे जागा त्या दिल्या पाहिजे, ते मान्य आहे. पण आता त्या दिल्या नाहीत आणि दुसरा पर्याय लगेच आमच्या समोर नाही. ज्यांना निवडून यायचं आहे, ज्यांना ज्या ठिकाणी उभं राहायचं आहे त्यांनी ताकदीनं त्या ठिकाणी काम करणं अत्यंत आवश्यक आहे, पण होत नाही आहे. त्यामुळं पुढच्या काळामध्ये आम्हाला आमचे काही ड्रॉबॅक्स आहेत.
अशी परिस्थिती असताना सुद्धा तुम्ही याउलट महायुतीचा प्रचार करताना दिसताय. तुम्ही मागच्या सभेला सुद्धा होता, तुम्ही एक जोरदार भाषण पण केलं. या सगळ्या स्वभावामुळे किंवा कवितांमुळे पण आपण म्हणूया की एक तुमचं ते जरी ताकद असली पण तरी त्यामुळे त्याचं विषयाचं गांभीर्य कमी होतं आणि तुम्ही जरी नाराज असला असं तुम्ही आत्ता म्हणत असला किंवा डावललं गेलं हे जरी तुम्ही सांगत असला तरी ज्या पद्धतीनं तुम्ही तिथं भाषण केलं, कविता म्हटल्या, यामुळे या सगळ्याचं गांभीर्य कमी होतं असं वाटत नाही?
नाही, गांभीर्य कमीच विषय नाही. आता आम्ही निर्णय जसा घेतलेला आहे बाबा महायुतीसोबत राहायचं, महायुतीच्या विरोधामध्ये जाऊन काय होणार नाही आहे. पण 12 ठिकाणी आम्ही इलेक्शन स्वबळावर लढत आहोत.
तुम्ही म्हणताय की मैत्रीपूर्ण लढत असेल.
आम्ही मैत्रीपूर्ण लढतच आहे ना तिथे. 14 ठिकाणी मैत्रीपूर्ण, आपल्या 12 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत आहे. ते जागीच आहे.
पण हा पक्षावर, पक्षाच्या कार्यकर्त्यांवर हा एक प्रकारे अन्याय नाही का? दरवेळेला जर अपेक्षेप्रमाणे जागा मिळत नसतील, त्याउलट डावललंच जात असेल, तर हा पक्षाच्या कार्यकर्त्यांवर, इच्छुकांवर, पक्षात येऊ इच्छिणाऱ्यांवर किंवा या चळवळीत येऊ इच्छिणाऱ्यांवर हा अन्याय आहे असं वाटतं?
नाही, अन्याय आहे ना, अन्याय आहे, पण आता अन्याय असला तरी न्याय मिळवण्यासाठी पुढे आपल्याला जायचं आहे.
म्हणजे इतर पक्षांचा पर्याय म्हणून तुम्ही विचार करत नाहीये का?
नाही, दुसऱ्या पक्षांचा विचार आता एकतर अपोजिशन
म्हणजे काँग्रेस आणि वंचित आघाडीची युती झाली आहे आता.
नाही, काँग्रेस वंचित आघाडीची युती झालेली आहे, पण काय ते त्यांना काय फार साध्य होणार नाही आहे. एक तर भविष्य काळामध्ये प्रकाश आंबेडकर आणि माझी युती होणं आवश्यक आहे. आमचा रिपब्लिकन पक्ष हा एक सगळा होणं अत्यंत आवश्यक आहे. ती जर ताकद भविष्य काळामध्ये उभी राहिली तरी
मग तुम्ही वंचित आघाडीशी बोललाय का युती करण्याबद्दल आघाडी?
नाही, आता बोलण्याचा काही विषय नाही आहे.
पण तुमची इच्छा आहे.
हा, म्हणजे माझी इच्छा आहे की बाय रिपब्लिकन पक्ष एकत्रित आला पाहिजे, पण ते एवढ्या सगळ्या जागा लढतायत, पण त्यांचा पक्ष अजून रेकग्नाइज होत नाही महाराष्ट्रामध्ये. एक माणूस निवडून येत नाही आहे. त्यामुळं आपल्या महाराष्ट्रामध्ये आता सगळ्यात स्ट्रॉंग bjp आहे.
कायम असं म्हणता की जिथे सत्ता असते तिथे मी असतो किंवा मी असतो तिथे सत्ता येते, असे तुमचं म्हणणं असतं. पण मग भूमिका आणि विचारधारा महत्वाची की सत्ता महत्वाची तुमच्यासाठी?
नाही, माझ्यासाठी विचारधारा महत्त्वाची आहे, सत्ता महत्त्वाची नाही. पण मी ज्यांच्यासोबत अलायन्स केलेले आहे त्यांना सत्ता मिळालेली आहे. काँग्रेससोबत असताना काँग्रेसला सत्ता मिळालेली आहे. मी bjp आणि सेनेसोबत आल्यानंतर bjp शिवसेनेला सत्ता मिळाली.
महायुतीसोबत, भाजपसोबत, शिवसेनेसोबत तुमची विचारधारा कायम राहते असं वाटतं का? कारण आत्ताचा जरी नारा बघितला आपण किंवा एकूण राज्यभरात, देशभरात जरी नारा बघितला तरी तो हिंदुत्वाचा नारा आहे. मुंबईत पण महापौर हिंदू होईल अशी घोषणा आहे किंवा हिंदू मराठी होईल अशी घोषणा आहे. तर या भूमिकेबाबत काय म्हणणं आहे तुमचं?
मला असं वाटतं की हिंदू समाज हा देशामध्ये सर्वात मेजॉरिटीनं आहे. बाकीचे इतर धर्माच्या लोकांचं पर्सेंटेज फार कमी आहे. त्यामुळं बाबासाहेबांनी जे संविधान दिलेलं आहे ते सर्व धर्म समभावाचं संविधान आहे. त्यामुळं हिंदूंचा होईल असं सांगणं त्यामध्ये गैर अजिबात नाही. मराठी होईल असं सांगणं त्यामध्ये गैर नाही आहे.
जर आपण इतर राजकीय पक्ष बघितले जे राष्ट्रीय आहेत किंवा प्रादेशिक आहेत, मग अशा पद्धतीनं जे दलित चळवळीतले किंवा दलित पक्षातले जे चेहरे आहेत त्यांचा केवळ वापर होतो प्लॅटफॉर्मवरती, व्यासपीठावर, केवळ तेवढ्या वोट बँक पुरता वापर केला जातो असं वाटतं का तुम्हाला?
नाही, तर तसा वापर केला जातो असं म्हणता येणार नाही आहे. पण एक गोष्ट खरी आहे की दलित मतं मिळाल्याशिवाय निवडून येता येत नाही, ही त्यांची भूमिका योग्यच आहे. त्यांना माहीत आहे की निवडून येण्यासाठी दलित मतांची आवश्यकता आहे आणि दलित मता देण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. त्यामुळं ते माझ्याबरोबर युती करण्यामध्ये उत्सुक असतात.
संघाकडे आपलेपणाने पाहतो असं बाबासाहेबांचं वक्तव्य असल्याचा एक दावा करण्यात आलेला आहे. किती तथ्य आहे यामध्ये?
मला वाटतं की आता त्याच्याबद्दल आता ही चर्चा अनेक वेळेला झालेली आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी तिथं भेट दिली असं RSSचं म्हणणं आहे. पण बाबासाहेब आंबेडकर हे RSSच्या भूमिकेच्या विरोधामध्ये होते. बाबासाहेब आंबेडकर हे एकाच धर्माच्या बाजूनं नव्हते. ते हिंदू धर्माच्या विरोधामध्ये बाबासाहेब आंबेडकर हे सगळ्या धर्मियांना साथ देणारे होते आणि त्यामुळं देशाच्या संविधानाची जबाबदारी बाबासाहेबांना आल्यानंतर बाबासाहेबांनी हिंदूंसह सर्वांना न्याय दिलेला आहे. बाबासाहेबांनी समाजात समता आली पाहिजे ही भूमिका मांडलेली आहे.
पण मग हा जो दावा केला जातो, तुमच्यानुसार काय त्याची प्रतिक्रिया, काय किती?
नाही, दावा केला त्याबद्दल काय मला माहिती नाही आहे. म्हणजे बाबासाहेब तिथं काय गेले होते असं जे काय म्हणतायत त्याबद्दल काय मला माहिती नाही आहे.
मुंबईसाठी खूप मोठी लढाई जी आहे ती पक्षांची सुरू आहे. विशेषतः महायुती विरुद्ध ठाकरे बंधू असं चित्र सध्या दिसते आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस आहे, काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी आहे. काय वाटतं मुंबईचा महापौर या बाबतीत तुम्हाला? तुम्ही भाषणातून पण तुमच्या स्टाईलने त्याच्यावर उत्तर दिलेलं आहे, पण तरी ठाकरे बंधूंची युती झाल्यानंतर आव्हान वाढलेलं आहे भाजपसमोर.
मला वाटतं की ठाकरे बंधूंची युती झाल्यामुळं आमचा मार्ग साफ झालेला आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना सोबत घेतल्यामुळं त्यांनी नॉन मराठी मतं जी उद्धव ठाकरेंना बाळासाहेबांच्या नावाने मिळत होती ती मतं त्यांना मिळणार नाही. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंना सोबत घेतलेलं असल्यामुळं महाविकास आघाडीमध्ये फूट पडलेली आहे. काँग्रेस पक्ष वेगळा झालेला आहे. राष्ट्रवादीची काँग्रेसची ताकद आहे ती पवार साहेबांची तेवढी मुंबईमध्ये नाही. आणि दोन ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्यावर आले पण तो मुद्दाच नव्हता, त्यामुळं आम्हाला त्याचा नक्की फायदा होणार आहे. मराठी मतं 40% आणि नॉन मराठी मतं 60% मुंबईमध्ये आहे. तर त्याच्यामधली मराठी मतं 50% तरी आम्हाला मिळतील. पण आम्हाला सर्वात प्रतिष्ठेची आहे ती मुंबईची महानगरपालिका आहे. या महानगरपालिकेमध्ये आमचे 150पेक्षा जास्त लोक निवडून येतील असा मला पूर्णपणे विश्वास आहे. आणि अनेक निर्णय अत्यंत चांगले या काळामध्ये झालेले आहेत. त्यामुळं मुंबईची जनता सत्ता आम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. आणि म्हणून ठाकरे बंधूंचं आमच्यासमोर चालणार नाही, काँग्रेस आणि मनसेच आमच्यासमोर चालणार नाही, चालणार आहे ती महायुती असा मला विश्वास आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट शाहिद शेखसह दीपाली जगताप, BBC news Marathi, Mumbai.